नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami twenty four या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आज तुमच्याशी एका खूप वेगळ्या विषयावर बोलणार आहे. नेहमी आपण स्वामी आणि स्वामींच्या सेवेबद्दल बोलत असतो, एकंदरीत आध्यात्मिक गोष्टींबद्दल आपण बोलत असतो आणि अध्यात्मासोबतच संबंधित एक प्रश्न अनेकदा मी अनेक लोकांकडनं ऐकलेला आहे. अनेक सेवेकरी माझे बंधू भगिनी त्यांचे अनुभव माझ्यासोबत शेअर करतात आणि <clears throat> त्याबद्दल प्रश्न विचारतात. तो प्रश्न म्हणजे की अनेक लोकांना, अनेक आपल्या सेवेकऱ्यांना देखील बऱ्याचदा घरामध्ये किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये कुठेतरी प्रवासादरम्यान म्हणा किंवा कुठेतरी त्यांना ज्या नकारात्मक शक्ती असतात, भूत, प्रेत, पिशा पिशाच किंवा आणखीन इतर योनी असतात, त्याला आपण जे म्हणतो, तर अशा प्रकारचे अनुभव अनेक लोकांना आलेले आहेत आणि माझ्यासोबतही अनेक लोक या विषयावर बोलतात आणि त्याबद्दल प्रश्न करतात की हे खरं असतं का, किंवा असं काही असतं का, असेल का, किंवा की हा भास होता, भास असतो, भ्रम असतो की आणखीन काही. जी लोक म्हणतात की असं काही नसतं, भूत प्रेत हे नसतं किंवा सगळा हे सगळं अंधश्रद्धा आहे, तर बघा मी तुम्हाला सांगतो, श्रद्धा आणि अंधश्रद्धा याच्यामध्ये ना खूप बारीक रेषा असते. श्रद्धा एक वेगळा विषय आणि अंधश्रद्धा एक वेगळा विषय आहे. ठीक आहे. बघा, जसं आपल्या जगामध्ये, संसारामध्ये ना आपण ईश्वराला मानतो कारण ईश्वर आपल्याला अनेकदा साक्षात्कार देतो, तसं आपण ईश्वरालाही आपण पाहत नाही प्रत्यक्ष, पण आपण त्याला मानतो कारण तो आपल्याला जाणवतो है ना. त्याचे अनुभव आपल्याला आलेले असतात, येत असतात, नव्हे तर रोजच लाखो लोकांना येतात. आपण ईश्वराचा साक्षात्कार पाहतो, त्याला अनुभवतो, म्हणून आपण त्याला मानतो. ॲक्च्युली तो पण दिसत नाही. तर मग जेव्हा आपण म्हणतो की भूत प्रेत ह्या सगळ्या गोष्टी, वाईट शक्ती, तर मग यांचं अस्तित्व आपण जेव्हा नाकारतो, तर हा विचार करण्याचा मुद्दा आहे. कोणत्याही गोष्टीला अभ्यास केल्या वाचून स्वीकारूही नये आणि नाकारूही नये, माझं तर हे स्पष्ट मत आहे. मला जर विचारणार तर मी सांगेल शंभर टक्के हो असतात भूत प्रेत या अशुद्ध योनी आहेत.
ठीक आहे. पण मी हे सांगेल की भूत प्रेत तुम्हाला या गोष्टी जशा चित्रपटांमध्ये, पिक्चरमध्ये वगैरे सिरियल्समध्ये दाखवतात तशा स्वरूपात नसतात, ते चुकीच्या पद्धतीने दाखवलं जातं. ज्याला या गोष्टींचा आणखीन डिटेल अभ्यास पाहिजे असेल ना, तर त्याने गरुड पुराण वाचायचं आहे. गरुड पुराणामध्ये या सगळ्या गोष्टींचं शास्त्रशुद्ध पद्धतीने वर्णन आलेलं आहे. जसं आपण मनुष्य आहोत, आपण मनुष्य योनीत आहोत, अनेक आपल्या बाजूचे प्राणी पशुपक्षी आहेत, ते त्या विशिष्ट योनीत आहेत, पशुपक्ष्यांच्या योनी आहेत, अनंत योनी आहेत या जगामध्ये. त्याचप्रमाणे परमेश्वराने या अशुद्ध पापात्म्यांना, जी लोक किंवा जी आत्मे पापाचरण करतात, तर त्यांच्यासाठी त्यांना शिक्षा म्हणून अशुद्ध योनी देखील आहेत. पिशाच योनी असते, है ना. त्याच्यानंतर ब्रह्मराक्षस हे तुम्ही ऐकलेलं असेल, आपल्या गुरुचरित्रात याचं वर्णन कितीतरी आलेलं आहे. ब्रह्मराक्षस ही एक अशुद्ध योनी आहे, ठीक आहे. किंवा त्याच्यानंतर अनेक ठिकाणी आपण वेगळ्या महाराष्ट्रभरामध्ये, भारतभरामध्ये वेगवेगळ्या जागेवर या अशा प्रकारच्या शक्तींना वेगवेगळ्या नावाने आपण ओळखतो. पिशाच असतं, ब्रह्मराक्षस असतं, ठीक आहे. त्याच्यानंतर काही ठिकाणी आपण खवीस म्हणून ऐकतो, है ना, मुंजा असतं. या अशा अनेक प्रकारच्या विशे विशिष्ट प्रकारच्या योनी असतात. हे सगळ्या अशुद्ध योनी आहेत आणि ह्या सगळ्या अशुद्ध योनींचं अस्तित्व हे शंभर टक्के असतं. फक्त एवढं आहे, ज्याने तो अनुभव घेतलेला असतो त्याला ते पडतं, ज्यांनी आणखी अनुभव घेल घेतलेला नसतो त्याच्यासाठी त्या गोष्टी त्या त्याच्यावर अवलंबून आहे, त्याला मानायचं की नाही मानायचं आहे. मी नाही म्हणत की तुम्ही या गोष्टींवर विश्वास ठेवा किंवा मी हे पण नाही म्हणत की ठेवू नका, हा ज्याचा त्याचा अनुभवाचा प्रश्न आहे. पण जेव्हा सत्य काय आहे याचा प्रश्न येतो ना, तेव्हा मग आपल्याला आपल्या शास्त्रांचा आधार घ्यायचा, गरुड पुराण वाचायचं, ठीक आहे. तुलसीदास सारख्या महान संतांनी ज्यांनी हनुमान चालिसा लिहिलेली आहे, त्या हनुमान चालिसामध्ये तुलसीदासांनी वर्णन केलेलं आहे, भूत पिशाच निकट नाही आवे, महावीर जब नाम सुनावे. जेव्हा महावीरांचा हनुमा हनुमानांचं आपण जेव्हा बजरंगबलीचं नाव घेतो ना, तेव्हा भूत पिशाच सारख्या अशुद्ध योनी निकट नाही आवे, तुमच्या जवळ येऊ शकत नाही, याचा अर्थ त्यांचं अस्तित्व आहे. हे तुलसीदासांनी देखील सांगितलेलं आहे. तुलसीदास म्हणजे कोणी सामा कोणी सामान्य व्यक्ती नाही आहे. सामान्य माणसाने हनुमान चालिसा लिहिली असती तर आपण एकदा त्याला नाकारले असतं. गरुड पुराण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये, सनातन संस्कृतीमध्ये काही ठराविक पुराण आहेत, त्याच्यातलं एक विशिष्ट आणि महान पुराण गरुड पुराण, त्याच्यामध्ये या सगळ्या योनींचं शास्त्रशुद्ध वर्णन आलेलं आहे. त्याचा अभ्यास करायचा, आपल्याला सगळं कळेल. पण मी माझ्यासोबत देखील बघा अनेक लोक, माझे मित्रपरिवार असतील, अनेक आजूबाजूचे संबंधी असतील, अनेक लोकांचे संपर्क येतो, तर बऱ्याच जणांनी माझ्यासोबत खूपदा अनुभव शेअर केलेला आहेत याबद्दल, त्यांचे स्वतः त्यांनी अनुभव घेतलेले शेअर केलेले आहेत. यातलाच एक अनुभव मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर हा अनुभव आहे ॲक्च्युली माझे माझी एक स्टुडंट होती साधारण दोन वर्षापूर्वी, दहावीला होती ती. मी क्लासेससुद्धा घेतो शाळेसोबत, कोचिंगसोबत. त्यामुळे माझी एक स्टुडंट होती दहावीची. तर त्यांचा मुला मुलांचा जेव्हा म्हणजे त्यांचा ब्रेक होता तर सहज त्यांच्या गप्पा जरा माझ्या कानावर पडल्या आणि मी त्या मुलीला जरा विचारलं की काय तुमचा विषय सुरू आहे, काय नेमकं आहे, मलाही सांग. तर मग तिने मला तो सगळा प्रसंग उलगडून सांगितला, जो ॲक्च्युली तिच्या वडिलांसोबत घडलेला होता. राजस्थानी फॅमिली होती ती, राजस्थानी मुलगी होती आणि ते इकडेच जवळच राहायला आलेले होते कामानिमित्त. आणि साधारण सात ते आठ वर्षापासून ते इकडे आहेत या भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये. माझ्यापासून जवळच इकडेच ते राहतात. तर जेव्हा ते इकडे ॲक्च्युली आले होते महाराष्ट्रामध्ये, तर तेव्हा त्यांना फारसं काही इकडच्या भागातलं माहिती नव्हतं. तर घर घ्यायचं वगैरे कुठे घ्यायचं असं थोडंसं तपास करून त्यांनी एका जागेवर त्यांना घर भेटलं भाड्याने. तर ते घर घेतलं वगैरे. साधारण एक दीड दोन महिना त्यांना झाला असेल राहून. पण त्या घरामध्ये त्यांना फार अस्वस्थ जाणवायचं सर्वांना आणि थोडंसं घराचं वातावरण भीतीदायक वाटायचं सायंकाळच्या वेळेस विशेष करून. घरामध्ये फार असं आपण म्हणतो ना, एक नकारात्मक वाईब्ज येतात अशा ठिकाणी जर असलं काही तर. तर त्या घरामध्ये फार नकारात्मक वाटू वाटत होतं त्यांना. त्यांनी सुरुवातीला दुर्लक्ष केलं या गोष्टींकडे की आपल्याला नवीन जागा आहे, राज्य नवीन आहे, सगळं काही, त्यामुळे असेल काही असं म्हणून. तर मग काय झालं की एकदा म्हणजे ते घरामध्ये ती ती मुलगी, तिचा एक लहान भाऊ, त्या मुलीची आई, तिचे वडील, अशी त्यांची एक फॅमिली होती, ते राहत होते. तर त्या मुलीच्या लहान भावाला एकदा ना त्यांच्या घरामध्ये सांगत होती, बाथरूमच्या स्पेसमध्ये, लहान भाऊ म्हणजे एक्झॅक्ट किती वर्ष वय ते काही मला एवढं मी विचारलं नाही, आयडिया नाही, पण तिच्यापेक्षा लहान, ती दहावीला होती, तिच्यापेक्षा लहान भाऊ होता. तर त्याला बाथरूमच्या स्पेसमध्ये काहीतरी थोडंसं जवळच्या जागेत काहीतरी जाणवलं, सावलीसारखं वगैरे. तर तो घाबरला. त्याने तसंच सांगून दाखवलं घरी. मग थोडंसं त्यांनी त्यावेळेस काही जास्त लक्ष दिलं नाही की असेल काही, अंधार होता तिकडे, त्यामुळे काही भास झाला असेल. नंतर मग ती सांगत होती की मग काहीतरी दिवाळीच्या दरम्यान का काहीतरी सण सण म्हणजे सण होता काहीतरी, त्यामुळे त्या ठिकाणी त्यांचे रिलेटिव्स आलेले होते, तिचे कझिन्स वगैरे आलेले होते त्या मुलीचे, भाऊ भाऊ बहीण वगैरे, काका काकांची मुलं, मावशीची मुलं वगैरे कोणतरी आलेलं होतं. तर मग ती म्हणत होती की आम्ही घरामध्ये मस्ती करत होतो म्हणे, खेळत होतो.
तर अ, खेळता खेळता मग ते पळ पळत होते इकडे तिकडे घरामध्ये सायंकाळच्या वेळेला. तर पळता पळता मग ती ती तिकडे बाथरूमकडे पळत गेली आणि ती एकटीच गेली पळत, काहीतरी मस्त्या करत होते. ती पळाली तर तिला म्हणजे लाईट वगैरे बंद होता, तर त्या बाथरूमजवळ कोपऱ्यामध्ये, म्हणजे बाथरूम आहे अशी भिंत आहे आणि बाथरूम भिंत आणि त्या कोपऱ्यामध्ये तिला एक साधारण आपण म्हणू की तेरा चौदा वर्षाचा एक मुलगा असेल, तर तो तिला दिसला उभा, अगदी स्तब्ध उभा होता, शांत. तर मी तिला त्याचं वर्णन विचारलं की तो कसा होता, तर तिने मला सांगितलं की तो पूर्ण म्हणजे त्याची जी स्किन असते, स्किन वगैरे पूर्ण पांढरी होती. पांढरी म्हणजे गोरी नाही, जसं आपण एखाद्याला चुना वगैरे भस्म लावून जसं एखादा असेल बाबा त्या प्रकारे, तर पूर्ण त्या प्रकारे पांढरी स्किन होती. आणि त्याचे डोळे अक्षरशः लाल, जसं आपल्या प्राण्यांचे एखाद्या प्राण्यांचे डोळे असतात चमकतात तसे पूर्ण लाल हे बिबळ होती त्याची. आणि तो स्तब्ध उभा होता आणि तिच्याकडे बघत होता. तर ती जशी बघितलं म्हणजे तिची पूर्ण ती म्हणजे भीतीने पूर्ण गळती झाली तिची आणि ती चक्रावली, खूप घाबरली, प्रचंड घाबरली आणि तशी पळत सुटली तिकडे. आणि तिने तिच्या घरामध्ये वगैरे सगळ्यांना सांगितलं हा प्रकार. तर आता दहावीची मुलगी ती काही लहान नाही आहे, थोडीशी म्हणजे मोठीच मुलगी आहे, तरी मॅच्युअर मुलगी आहे. तिने सांगितलं, त्यामुळे तिच्या घरच्यांनी थोडंसं मनावर घेतलं, पण ते मुलांसमोर ते मुलं घाबरतील वगैरे म्हणून ते थोडंसं तिची समजूत काढू लागले की असं काही नाही आहे, बघू आपण काय असेल वगैरे, ठीक आहे. काहीतरी त्यांनी तिला समजवलं. थोडंसं त्यांनाही म्हणजे कळलं ते की लहान मुलगा घाबरला, ही मोठी मुलगी घाबरली, तर काही ना काही इथे प्रॉब्लेम आहे हे त्यांनाही जाणवत होतं, म्हणजे तिच्या आईवडिलांना. पण आता ते एकदम घर सोडून जाणं, अचानक सोडून जाणं आणि परत दुसरं घर शोधणं, ते म्हणे की शक्य नव्हतं एवढं लवकर, म्हणून ते त्यांनी कॉम्प्रोमाइज केलं थोडंसं. त्याच्यानंतर म्हणजे बघा घरामध्ये पहिले तिच्या लहान भावाला, नंतर तिला दिसलं आणि त्यानंतर शेवटचं म्हणजे तिच्या वडिलांना पण ती गोष्ट, ती शक्ती जाणवली, दिसली. आता तिच्या वडिलांचा जो किस्सा होता तो खूप भयंकर होता. म्हणजे त्यावेळेस अक्ष ॲक्च्युली माझ्या अंगावर काटे आले होते ऐकून की तिचे वडील झोपलेले होते दुपारच्या टायमाला, दुपारी तीन साडेतीन चारच्या वेळेस, घरामध्ये कोणी नव्हतं, तिचे वडील एकटेच होते. तर ते आराम करत होते, झोपले होते बेडवर आणि बेडवर झोपले होते तर म्हणजे पडले होते, त्यांना असं काही झोप लागलेली नव्हती, फक्त डोळे लावून पडले होते, झोपायचा प्रयत्न करत होते.
डोळे लावले असताना त्यांना असं काहीतरी अचानक जाणवलं की जसं आपण असतो ना कधीतरी आपल्याला आता समजा ॲक्च्युली बघा डोळे लावलेले असो किंवा डोळे उघडे असो, आपल्याकडे जर कोणीतरी बघतंय ना एकटक, तर बघा आपला एक सिक्स सेन्स असतो, तो आपल्याला जाणवतो. म्हणजे ते आपल्याला काहीतरी जाणवतं, कोणतरी आपल्याकडे बघतंय असं म्हणून त्यांना काहीतरी जाणवलं असेल तर त्यांनी अचानक डोळे उघडले. जसे त्यांनी डोळे उघडले तर तो मुलगा त्यांच्या एवढ्या जवळ होता, म्हणजे चेहरा आणि त्याच्यामध्ये आपण म्हणू की चार बोटाचं अंतर, ते झोपलेले बेडवर आणि तो मुलगा त्यांच्यासमोर असा तरंगत होता हवेमध्ये, चार बोटाचं अंतर फक्त, चेहऱ्याच्या समोर चेहरा. तुम्ही विचार करा, ही परिस्थिती म्हणजे इतकी भयंकर आहे की एखाद्या माणसाला त्याच ठिकाणी हार्ट अटॅक होऊ शकतो, इतकी भयंकर परिस्थिती. तर त्यांनी पाहिलं तोच मुलगा, तेच पांढरी स्किन, लाल डोळे, आणि तो त्यांना एवढ्या जवळून बघतोय आडवा हवेत तरंगून. त्यांनी गच्च डोळे मिटले, जोरात ते ओरडले, दुसऱ्या मिनिटाला तो गायब. आता हा जेव्हा अनुभव झाला म्हणे तिच्या वडिलांसोबत झाला, तर त्यांनाही पटलं की हा काही मुलांचा भास नव्हता वगैरे, हे खरं होतं. आणि ते त्यांना वाटलं की माझ्यावर एवढा वाईट प्रसंग येऊ शकतो, याच्या या जागेवर जर एखाद म्हणजे स्त्री राहिली असती किंवा माझं एखादं लहान मुलं राहिले असते, मुलगा मुलगी, तर काही होऊ शकलं असतं, एखाद्याचा हार्ट फेल होऊ शकतं. पण त्यांचं ते थोडं खंबीर असल्यामुळे त्यांना तसं काही झालं नाही. पण ते इतके प्रचंड घाबरले, इतके भयंकर की तुम्ही समजू शकता, इमॅजिन करू शकता. त्यामुळे त्यांनी मग तात्काळ दोन तीन दिवसातच ते घर सोडलं, दुसरीकडे राहायला गेले. मग ती म्हणाले की आम्ही जेव्हा दुसरीकडे राहायला गेलो त्यानंतर मग आम्ही त्या त्या एरियामध्ये आधी आम्ही चौकशी केली नव्हती, नंतर त्यांनी त्या एरियामध्ये चौकशी केली तर तेव्हा त्यांना कळलं की हो, त्या घरामध्ये खरंच एक मुलगा नेहमी दिसतो आणि तो याच्यापूर्वी तुम्ही आलेले, तुमच्यापूर्वी आलेले जे भाडेकरी होते त्यांनाही हाच मुलगा दिसत होता. त्यामुळे इथे कोणी राहायला शक्यतो येत नाही, ज्याला माहिती म्हणजे जो चौकशी करून येतो तो तर येतच नाही, जो कोणी असं तुमच्यासारखं अननोन पर्सन आला तोच येतो. तर मग तिथे असं ॲक्च्युली होतं. तर हा अनुभव त्या मुलीने, माझ्या स्टुडंटने मला सांगितलेला आहे. तर मग तिचाही मनात हा शं हाच प्रश्न होता त्यावेळेस की सर ॲक्च्युअल में ऐसा कुछ होता है क्या? तर मग मी तिला जे काही होतं त्याच्या मागचं म्हणजे आपण फार अंधश्रद्धेत नको जाऊयात, पण याचं जे शास्त्रीय आधार होता त्या गोष्टी मी तिला समजवल्या आणि तिला हेही सांगितलं की या सगळ्या असतात, पण आपण आपल्या परमेश्वराच्या जवळ असलं पाहिजे. ठीक आहे, जसं आपण या संसारामध्ये राहतोय प्राणी म्हणून, पशुपक्षी आहेत अनेक प्रकाराचे, तसं परमेश्वराने काही अशुद्ध योनी आहेत त्यांनी त्याही निर्माण केलेल्या आहेत, त्यांच्यातही प्रत्येकाला ज्याच्या ज्याच्या कर्मानुसार जावं लागतं. त्या योनीही आपल्याच जगामध्ये राहतात, पण आपल्या जगात असूनही त्यांचं जग आणि आपल्या जगामध्ये एक रेषा ठेवलेली आहे परमेश्वराने. परंतु काही गोष्टी वेळ, काळ, काही गुणसूत्र, काही गोष्टी जुळून येतात आणि त्यावेळेस त्या विशिष्ट व्यक्तीचा त्यांच्यासोबत त्यांच्याशी इंटरॅक्शन होतं किंवा ते त्यांना दिसतात किंवा जाणवतात. सगळ्यांनाच होईल असं नाही, त्यासाठी काही गोष्टी जुळून याव्या लागतात. तर ते ज्याच्यासोबत ती वेळ काळ जुळली तर त्याला तो अनुभव येतो. ठीक आहे, ती रेषा त्यावेळेस तुटते आणि समोरासमोर आपले दोघं जग एक एकमेकाशी इंटरॅक्ट होतात, तर त्यावेळेस या गोष्टींचा अनुभव होतो. एवढंच आहे. त्याच्यामुळे आपण आपलं आचरण शुद्ध ठेवलं पाहिजे, आपण आपल्या परमेश्वराच्या सेवेत राहिलं पाहिजे. आपण देवाच्या जवळ राहिलो की नकारात्मक गोष्टी या आपल्यापासून चार हात आपोआप लांबच राहणार आहेत. ठीक आहे, ते अशुद्ध आत्मे असतात, ते स्वतः अशुद्ध आहेत, तर मग त्यांना आकर्षण कोणाचं असेल? त्यांच्याप्रमाणे जो अशुद्ध आहे त्याच्याकडे. अशुद्ध आचरण ज्या व्यक्तीचं आहे त्याच्याकडे नकारात्मक गोष्टी ह्या आकर्षित होतात आणि त्याला त्यांचा अनुभव होतो. अशुद्ध आचरण म्हणजे सर्वच आलं. आपण शरीराने अशुद्ध नको असायला पाहिजे, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट, मनाने अशुद्ध नको असायला पाहिजे. वाईट विचार, नकारात्मक विचार, है ना, द्वेष, कलह, क्लेश, इतक्या नकारात्मक अशा भावना ज्याच्या ठाई असतील, जो दुसऱ्यांचा द्वेष करत असेल, अशा लोकांकडे लवकर या शक्ती आकर्षित होतात. त्याच्यानंतर अनेक याच्या मागे म्हणजे याच्यात भरपूर काही सांगण्यासारखं. आपण बऱ्याचदा सहज काहीतरी खातो आणि उष्ट्या तोंडानेच, म्हणजे पाणी न पिता आपण सहज बाहेर निघतो. सगळ्यात चुकीचं आहे. उष्ट तोंड घेऊन आणि अशुद्ध शरीर घेऊन कधीच बाहेर जाऊ नये. अजूनही काही गोष्टी आहेत, बऱ्याच गोष्टी सांगण्यासारख्या. मी आता या व्हिडिओमध्ये नाही सांगत, आपण नंतर याच्यावर वाटल्यास कधीतरी एक सेपरेट व्हिडिओ बनवूयात. पण अशा अनेक गोष्टी आहेत, तर त्याच्यामुळे आपलं यांच्याशी इंटरॅक्शन होऊ शकतं. मग उपाय एकच आहे, आपण शुद्ध राहायचं, आचरण शुद्ध ठेवायचं, परमेश्वराची सेवा करायची, स्वामींची सेवा करा, जेणेकरून या गोष्टी आपल्यापासून या आपल्या या गोष्टी घाबरतात. ॲक्च्युली जो नामस्मरण करतो ना, नामस्मरण करणाऱ्याला, नामजाप करणाऱ्याला या अशा शक्ती अक्षरशः भीतात. त्यामुळे नामस्मरण करा, स्वामींची सेवा करा आणि या गोष्टींचा आयुष्यात कधी तुमचा समोरासमोर होणार नाही. तर हे मला तुमच्यासोबत थोडंसं शेअर करायचं होतं. तुम्हालाही तुमच्या जीवनामध्ये असे काही अनुभव आले आहेत का? असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही मला सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर प्रथम असणार तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि श्री स्वामी समर्थांची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.